Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे उत्कृष्ट उपक्रम राबवण्यात आला आहे. गणपती विसर्जनावेळी निर्माल्य प्रदूषण टाळण्यासाठी धर्माधिकारी प्रतिष्ठानने जिल्ह्यात जोरदार यंत्रणा उभी केली आहे. गौरी व घरगुती गणेश विसर्जनानिमित्त निर्माल्य संकलन व खतनिर्मितीचा उपक्रम प्रतिष्ठानने हाती घेतलाय. त्यानुसार सांगली जिल्ह्यातील विविध गावांमध्ये धर्माधिकारी प्रतिष्ठानने ही अनोखी मोहीम सुरू केली आहे. या मोठ्या उपक्रमाच्या माध्यमातून प्रतिष्ठानच्या सदस्यांनी तब्बल दीड टन निर्माल्य संकलित केलंय. नागरिकांनी या कार्यात सक्रिय सहभाग घेऊन परिसर प्रदूषणमुक्त करण्याचा प्रयत्न करावा, असे आवाहन यावेळी धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आलंय.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडामार्फत पद्मभूषण डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेने डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या सुनियोजित मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रासह सांगली जिल्ह्यातील विविध ठिकाणी निर्माल्य संकलन उपक्रम राबवला आहे. त्यानुसार गौरी व घरगुती गणेश विसर्जन निमित्ताने निर्माल्य संकलन व खत निर्मितीचा उपक्रम हाती घेण्यात आला. त्यानुसार हा उपक्रम जिल्ह्यातील तेरा ठिकाणी विसर्जनाच्या सातव्या दिवशी राबवण्यात आला. अनंत चतुर्दशी दिवशी सुद्धा निर्माल्य संकलन उपक्रम हाती घेणार आहेत. या मोठ्या उपक्रमाच्या माध्यमातून प्रतिष्ठानच्या सदस्यांनी तब्बल दीड टन निर्माल्य संकलित केले आहे. तर नागरिकांनी या कार्यात सक्रिय सहभाग घेऊन परिसर प्रदूषणमुक्त करण्याचा प्रयत्न करावा असे आवाहन यावेळी धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आले आहे.
या ठिकाणी तलावामध्ये जे निर्माल्य अ, साठवलं जातं किंवा लोकांच्याकडून या ठिकाणी प्लॅस्टिक वेगळं आणि जे सुका कचरा, ओला कचरा असं सेपरेट केलं जातं, त्याच्यापासून एक खत निर्मिती केली जाते. आणि खरंच अभिमान वाटतो या प्रतिष्ठानच्या वतीने जे गावोगावी जे वृक्ष लागण केली त्या लागवडीसाठी या खताचा खरं तर उपयोग केला जातो.
प्रतिष्ठानचा उपक्रम स्तुत्य असून त्याच्यामध्ये नुसतं निर्माल्यच पाण्यापासून बाजूला न टाकता मूर्ती सुद्धा एकत्र करून तो तलाव निर्माण करून सर्वांनी एकत्रित मूर्ती करून त्या मूर्ती सुद्धा पुन्हा वापरासाठी ती मृदा आणि मूर्ती पुनर्वापर करून सुद्धा बरं का, निसर्गामध्ये जे नद्या आणि तलावांचं जे पुनर्भरण होतंय काळानं, त्या रोखण्याचा प्रयत्न सर्वांनी करणं ही भविष्यातील काळाची सर्वात मोठी गरज आहे. आणि लोकांनी अंधश्रद्धेला फाटा देऊन या गोष्टीचा स्वीकार सर्वांनी करावा, हीच आमची सर्व गणेश भक्तांना नम्र विनंती असून गणेश भक्तांनी त्यांना सुबुद्धी द्यावी, गणेशाने सुबुद्धी द्यावी आणि मूर्ती सुद्धा संकलनाला सहकार्य करावं.
धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने आळसंद तलावामध्ये जे गणेश विसर्जनासाठी जे निर्माल्य आणले जाते ते संकलन करून ते संकलन करून त्याचे खत निर्मिती केली जाते आणि पाण्यात होणारे प्रदूषण रोखण्याचं काम त्या प्रतिष्ठानमार्फत अत्यंत चांगल्या प्रकारे आणि उत्तम प्रकारे केले जाते. त्यांना मी त्यांच्या सर्व सदस्यांना आणि कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी हा उपक्रम आळसंदच्या तलावामध्ये राबवल्याबद्दल आणि त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि मी येणाऱ्या गणेश भक्तांना मी विनंती करतो की निर्माल्य पाण्यात न टाकता प्रतिष्ठानने जे पोती ठेवले त्या पोत्यामध्ये टाकून त्यांना सहकार्य करावे ही विनंती.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी, विविध मसाले, तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.